कसे आहात? बरे असणार. मी तुमच्या सर्वांचा लाडका कोकणी साई यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज झालेली आहे संध्याकाळ, तर मी आलो आहे खाली. तर तुम्ही बघू शकता सर्वजण कसे खेळत आहेत ते. आणि हे तुम्ही ते माझे मन्या का बघू शकतात की पूर्वी कसे क्रिकेट खेळायचे. तुम्हाला त्यांची मुलाखत घेऊन दाखवतो कशा प्रकारे ते क्रिकेट खेळायचे ते. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही पहिले पहिले क्रिकेट कसे खेळायचात? म्हणजे पहिल्या वेळी तुम्ही क्रिकेट कसं चालू करायचं?
फेकी बॉल. फेकी बॉल.
हा, फेकी बॉलर.
पहिले फेकी बॉल.
आणि
आणि तुमची तुम्हाला जास्त बॅटिंग आवडायची, बॉलिंग आवडायची की फिल्डिंग आवडायची?
बॅटिंग, बॉलिंग सगळी आमची.
बॅटिंग. तुमची त्यावेळी टीम किती होती?
आमच्या या गावच्या सगळ्या.
गावच्या. ओके. तुमची जास्त करून विरोधात कोणत्या लागायची मॅच क्रिकेटची?
आमच्या विरुद्ध मुस्लिमवाडी.
मुस्लिमवाडी.
हा.
मुस्लिमवाडी.
यांच्या विरोधात लागायची? यांच्या
बॅटिंग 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 करा.
कोणच्या विरोधात जास्त लागायची?
त्याची सांगत बोलतो, त्याचीच घे मुलाखत, त्याचीच घे मुलाखत, त्या चांगली मुलाखत. गाडेवाडी,
कुरंगवणे गाडेवाडी.
आता संध्याकाळ झालेली आहे, छानपैकी तुम्ही बघू शकता. तर अशी सगळ्यांची एकमेकांची मस्करी करत आहे सर्वजण. म्हणजे गावच्या गावात कोकणात निसर्गरम्य वातावरणात पक्ष्यांच्या, आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे वातावरण झालेलं आहे.
मुलं पण आले.
तर आता मुलं पण आलेली आहेत आणि आता हळूहळू संध्याकाळ होत आहे आणि आता अंधार होईल आणि थंडी पडायला आता हळूहळू सुरुवात होईल.
सुरुवात
तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, धन्यवाद.